मैत्रिणींनो, Namarata's Creationला तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण मोत्यांपासून दुर्वा कशा विणायच्या ते पाहणार आहे. चला तर मग आपण साहित्य पाच नंबरचे हिरव्या रंगाचे मोती, सुई, तंगूस. चला तर मग आपण सुरुवात करूया. सगळ्यात पहिले आपण सुईमध्ये धागा ओवून घेणार आहे. धागा ओवल्यानंतर आपण सगळ्यात आधी एक गोल्डन कलरचा मोती धाग्यामध्ये ओवून घेतलेला आहे, हे पहा. आणि आता आपल्याला धाग्यामध्ये सात हिरवे मोती ओवून घ्यायचे आहे. हे पहा, आता मी सात हिरवे मोती ओवून घेणार आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. सात हिरवे मोती आपण ओवून घेतलेले आहे. हे पहा, हे सात मोती आपण धाग्यात ओवून घेतलेले. आता आपल्याला काय करायचं आहे, हा आपला सुईचा हा हा जो धागा आहे गोल्डन मोती ओवलेला, त्याच्या गोल्डन मोत्याच्या त्या गोल्डन मोत्याला सोडून आपल्याला ह्या हिरव्या मोत्यातून हा धागा वरती आणायचा आहे. हे पहा, असा गोल्डन मोती सोडून त्याच्यावरचा हिरवा जो मोती आहे त्याच्यातून आपण सुई नाही धागा बाहेर काढून घेतलेला आहे. हा पहा, आता आपण ह्या दोन मोत्यातून पण धागा बाहेर काढून घेणार आहे. हे पहा, हा आपण धागा बाहेर काढून घेतलेला आहे. हा धागा वरच्या दिशेने निघालेला आहे. आता आपल्याला इथे गाठ पाडायची, ही इथे आपण गाठ पाडून घेणार आहे. हे पहा, ही अशी गाठ पाडून घेतलेली आहे.
ही अशा दोन गाठी मी इथे पाडून घेतलेल्या आहे. म्हणजे हा जो देठाचा भाग आहे दुर्वांच्या, त्याच्यातून आता आपले मोती खाली येणार नाही आणि हा भाग आपला व्यवस्थित चांगला तयार होईल. आता आपण उरलेला धागा कापून घेणार आहे. उरलेला जो जास्तीचा धागा आहे तो कापून घेणार आहे. हे पहा, हा असा कापून घेतला. हे सात मोती आपण ओवल्यानंतर आता आपल्याला इथे एक वेगळ्या रंगाचा मोती ओवून घ्यायचा आहे. हे पहा, अजून एक गोल्डन कलरचा मोती मी धाग्यामध्ये ओवून घेणार आहे. हा मोती ओवल्यानंतर आता आपल्याला धाग्यामध्ये अकरा हिरवे मोती ओवायचे आहे. हे पहा, अकरा हिरवे मोती मी आता ओवते आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सात, आठ, नऊ, दहा आणि अकरा. हे पहा, आता हा मी शेवटचा अकरावा मोती ओवून घेतलेला आहे. आता परत आपल्याला काय करायचं आहे मैत्रिणींनो, हे पहा, हा एक मणी सोडून द्यायचा आहे वरचा सुरुवातीचा, आणि त्याच्या खालच्या मोत्यांमधनं आपल्याला थेटपर्यंत सुई काढायची. हे पहा, आता हा मी सुई परत खालच्या दिशेने नेते आहे. सुई आलेली आहे. धागा चांगला ओढून घ्यायचा आहे दरवेळेस. हे पहा, आता परत एक, दोन, तीन, चार, हे पहा, इथपर्यंत आपली सुई खालच्या दिशेने बाहेर निघालेली आहे. धागा ओढून घ्यायचा आहे. ह्या गोल्डन मण्याच्या मधून आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. हे पहा, अशी सुई आता मी बाहेर काढून घेतलेली आहे. आता परत आपल्याला धाग्यामध्ये अकरा हिरवेच मोती ओवून घ्यायचे. हे पहा, आता मी परत हिरवे मोती धाग्यात ओवते आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सहा, सात, आठ, नऊ, दहा आणि अकरा. हे पहा, आता परत आपल्याला तशीच प्रोसिजर करायची आहे. हे पहा, हा एक नंबरचा मोती सोडून द्यायचा आहे आणि परत आपल्याला ह्या मोत्यांमधनं सुई खालच्या दिशेने बाहेर न्यायची आहे. चार, हे चार मोत्यातून सुई बाहेर काढली, तो एक मोती, पाच मोती झाले. हे हे पहा, हा सुई धागा चांगला ओढून घ्यायचा आहे. आता पुढचे पाच सहा मोत्यांमध्ये सुई बाहेर काढणार आहे. एक, दोन, तीन, चार, पाच. हे पहा, आपली सुई अशी बाहेर निघालेली आहे. आणि आता परत हा जो शेवटचा हिरवा मोती आहे त्याच्यातून आपली सुई बाहेर आलेली आहे. हे पहा, अशी धागा ओढून घेतलेला आहे. हे दोन पानं आपले दुर्वांचे तयार झाले आहे. आता आपल्याला दुर्वांमध्ये तीन पानं असतात नाही का, आता आपण तिसरं पान तयार करणार आहे. तर आपण ह्या गोल्डन मोत्यातून सुई परत वरच्या दिशेने बाहेर काढून घेणार आहे. हे पहा, आता आपल्याला तिसरे पान तयार करायचे. तर आता आपण परत धाग्यामध्ये हिरवे अकरा मोती ओवून घेणार आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा आणि अकरा. हे मोती शेवटचे आपण आता ओवून घेतलेले अकरा मोती परत आपण तिसरे ह्याच्यात ओवून घेतलेले आहे. तर आता आपल्याला परत काय करायचं आहे, हा वरचा हिरवा मोती सोडून ह्याच मोत्यांमधनं सुई आपल्याला परत खालच्या दिशेने न्यायची आहे. हे पहा, धागा चांगला ओढून घ्यायचा आहे. एक, परत पुढच्या मोत्यांमधनं सुई खालच्या दिशेनेच न्यायची आहे. हे पहा, दोन, तीन, चार, पाच, हे पहा, परत ह्या मोत्यामधनं सुई आपली बाहेर निघाली. आता शेवटच्या मोत्यातून सुद्धा आपली सुई बाहेर निघालेली आहे. हे पहा, अशी धागा ओढून घ्यायचा आहे दरवेळेस चांगला, म्हणजे आपले दुर्वांचे पानं चांगले कडक तयार होतात. हे पहा, इथपर्यंत आपण आलो. आता हे तीन पानं आपल्या तयार झालेले आहे. आता आपल्याला काय करायचं आहे मैत्रिणींनो, हा जो हिरवा मोती आहे हा खालचा, हा गोल्डन मोती आहे. आता आपल्याला हे तीन पानं आपल्या तयार झाले. आपली सुई परत ह्या गोल्डन मोत्यातून ह्या खालच्या देठामध्ये परत निघणार आहे. हे पहा, खालीच आपली सुई परत निघालेली आहे. ही अशी धागा ओढून घेतलेला आहे. त्यापर्यंत आपली सुई न्यायची आहे. दोन, तीन, चार, हे पहा, इथपर्यंत आपली सुई आलेली आहे. आता परत हे दोन मोती आणि खालचा गोल्डन मोती अशी सुई आपली बाहेर निघणार आहे. हे पहा, अशी आपली सुई निघाली बाहेर. आता आपण काय करणार आहे, परत ह्या गोल्डन मोत्यातून आपली सुई बाहेर आलेली आहे. हे पहा, ही अशी सुई बाहेर आल्यानंतर परत आपल्याला उलट हा हिरवा मोती आहे ह्याच्यातून सुई वरती न्यायची आहे. हे पहा, आता मी परत वरच्या दिशेने सुई बाहेर काढलेली आहे. हे पहा, अशी देठातूनच सुई आपली परत आता वरती निघाली. आधी आपण खाली सुई आणली ती, आता आपण परत वरती सुई नेत आहोत. हे पहा, एक, दोन, दोन मोत्यांमधनं तिसरा राऊंड आहे हा, म्हणून आता आपली सुई काढायला थोडी जड जात आहे. हे पहा, दोन झाले, तीन झाले, झाले, पाच, सहा आणि सात. ह्या सात मोत्यांमधनं आपली सुई परत वरच्या दिशेने बाहेर निघालेली आहे. म्हणजे आता आपले हे देठ आहे दुर्वाचे, ते चांगले पक्के आणि सरळ तयार झालेले आहे. पहा, ही आपली सुई परत निघाली वरती. आता आपण काय करणार आहे, ह्या गोल्डन मोत्यातून सुई बाहेर काढणार आहे. आणि मैत्रिणींनो, हे तीन पानं आपल्याला असे पक्के असे असे धरायचे आहे आणि हे खालचे जे तीन मोती आहे ह्यांना आपल्याला आता गोल रिंग करून असं पक्का दोरा गुंडाळायचा आहे. हे पहा, ह्या पानातला खालचा, ह्या पानातला खालचा मोती, ह्या पानातला खालचा मोती, ह्या पानातला खालचा मोती, अशा तीन पानातले तीन मोतींना आपण आता हा दोरा पक्का गुंडाळून घेणार आहे. हे पहा, असा हा आपण दोरा गुंडाळून घेतलेला आहे. आता आपल्याला इथे गाठ पाडायची आहे. हे पहा, मी अशी आता इथे गाठ पाडून घेणार आहे. दोरावरती दिसायला नाही पाहिजे, मण्यांच्या इथे बरोबर गाठीच्या ठिकाणी दोरा आपला दिसला पाहिजे गाठ पाडताना. हे पहा, धागा चांगला ओढून घ्यायचा आहे. हा आपण धागा ओढून घेतलेला आहे आणि उरलेला धागा आपण कात्रीने कापून घेणार आहे. हे पहा, हे आपल्या दुर्वा तयार झालेल्या आहे. मैत्रिणींनो, माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. धन्यवाद.